महायुतीमधल्या जागा वाटपाचा घोळ हा सुटलेला आहे, पण आघाडीमधल्या जागा वाटपाचा घोळ हा सुटण्याची चिन्हच नाहीयेत. याच मुद्द्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीत अजूनही टीकास्त्र सुरू आहे. राष्ट्रवादीनं जागा वाटपाचा मुद्दा प्रतिष्ठेचा करू नये असा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी दिलाय. जागा वाटपाची चर्चा ही सुरू आहे असंही त्यांनी म्हटलंय. तर माणिकरावांना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसनं मोठ्या भावाप्रमाणे वागावं, वस्तुस्थिती लक्षात घेऊन जागा वाटपाच्या चर्चेला प्रतिसाद द्यावा असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
वैयक्तिक माझं एवढंच मत आहे की सन्मानपूर्वक आघाडी व्हायला पाहिजे, कोणी प्रेस्टीज पॉईंट करू नये आणि सन्मानाने व्हायला पाहिजे एवढंच म्हणता येईल.
आघाडी राहील अशी पूर्णपणाची अपेक्षा आम्हाला दोन्ही पक्षाला निश्चितपणाने आहे. खरं आहे की गेल्या काही दिवसामध्ये आघाडीच्या संदर्भात पुढच्या चर्चा झालेल्या नाहीत, पण आता निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर करून एक विशिष्ट कालमर्यादा आता आमच्या सर्वांच्या समोर ठेवली असल्यामुळे दोन दिवसामध्ये चर्चेची पुढची टप्पा किंवा दुसरी फेरी होईल अशी अपेक्षा मात्र नक्की आहे.
यानंतर बघूयात पुण्यामध्ये काय परिस्थिती आहे. पुण्यात.